वाडीत नवीन पाखरू आलं वाटतं, पोराला सांगायला पाहिजे.
मेकअप, माझा मेकअप. अरे नशीब तू फायनली भेटली. काय मी मस्त.
कशी आहेस? चल आपण घरी जाऊ.
अगं काय इकडे किती पाऊस आहे, माझा मेकअप खराब झाला ना. काय तर बोलणार तुला. असू दे, चल जाऊया आपण.
चल आपण घरी
काय
काय झालं काय? मारायला गेलेलास तरी कुठं?
अरे पोरगी वाडीत आली नवीन, येडं येडं काय बघितलं चाकच पडली माझ्यावर.
कोण कोणती?
काय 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 भारी दिसते. हा काय तिचे आधार फिदाच झालं तिच्यावर.
कुठून आली?
काय माहित त्या घरात गेली, मुंबईचीच वाटतं.
जायला पाहिजे मग.
आपण दोघंच काय जायचा?
अजून दोघांना नेऊया, म्हणजे मार खाल्ली तर चौघा नेऊ खाव.
हा हा चल चल चल.
चालेल चालेल, चल चल चल.
अगं तुला सांगायचं राहून गेलं. अगं मी आली ना तर मी एका पोरगा फक्त बघितलं, तो पोरगा मला बघून पळाला आणि पडला तो ना.
हा. कोण होता?
काय माहित कोण होतं तुमच्या इकडचं ते, मला कसं माहिती असं. मी तर नवीन आले ना, किती वर्ष झाली या गावात आलीच नव्हती.
हा ठीक आहे, आपण बघूया ना मग.
चल मग आपण तुझ्या घरी गेल्यावरच बोलते बाकी सगळं तुला.
ठीक आहे.
एक नंबर आमचं kokan हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं kokan हे सुंदर.
अरे आयुष मार ना त्याला.
अरे इथे काय करतोय? चल
तुला दिसत नाही खेळतोय.
अरे ये काय खेळत बसलायस?
चल, वाडीत नवीन पोरगी आली, वाडीत नवीन पोरगी आली.
काय काय
दिसते बघ, बोचा सुजवून आलाय तिच्या गावून.
ला अरे याला मी बघ एवढा भारी आहे. चार चांगले बिंगले कपडे घालून आले मी.
चल.
माझीच पटणार आहे ती माझी.
मामा आपण जाऊया. कसली दिसते येड्या, लांबून आले मुंबईवरून.
हा चला चला. कुठून
अरे छत्री पाऊस आला बघ.
मी तेवढी आणलं नाही तुला
अरे आम्ही
आम्ही भिजत आले ना, माहितीये काय?
फुकट फुकट फुकटात एक नंबर फुकट पकडा.
तुझ्या बघत बघत.
ती माझ्याच पटणार आहे आता. हा पटणार तर मला ती माझी पटणार आहे ना.
काय रे, आपण अजून एकाला घेऊया, माहितीये काय? आयुषला घेऊया.
कोणाला यायची हो आयुष्य घेऊन माझी पण आताच कर बा.
चल.
हा.
पाऊस पण पडतोय. बुधवारी आता गटारी जवळ आले. तर गाणं तर तयार केलाय, आता त्याला फक्त एडिट करायचा बाकी आहे. एकदा बोलून बघतो, जर नाही आला तर नंतर. टनटन वाजल, मटन शिजल, हड्डीनी दुखती या दाड. आई ग, अगं आई, रस्सा रस्सा वाढ ग. हा, आता जमलं. शिजल, हाडानं दुखती या
याला बघ काय करतोय.
हे काय करतो
दाड.
अरे
ते?
आय ग, अरे काय मला, अरे मला थांब.
ये, अरे आमचा ऐक.
काय तुझा एक पहिला पहिला माझा आहे.
तुझा नको, ह्याचा ऐक, ह्याचा.
ए तुझा राहू दे. काय अरे वाडीत नवीन पोरगी आली आहे मुंबईवरून.
काय
कसली दिसते.
मग
अरे काय पुढं गॉगल लावलाय, तुझी केस आहेत तिची. ढुंगान मोडून आलाय हा बघून तिच्याकडं.
कुर्ली.
तिकडं बघून ढोंगार मोडून आला मी आता. हा मला कोपरीवर कोण उठवली नाही.
मला घरातून उठून आणला.
अरे गटारी आहे ना परवाला, म्हणून मी गाणं तयार करत होतो.
हे राहू दे, तू
तर गाणं जाऊ दे.
तर गाणं राहून दे, आता पोरगी आली.
या घेणार आहेस की नाही?
अरे कसं दिसतोय मी?
हिरो रे.
ते कपडे कपडे माझ्या
हिरो.
भिकारी तो एवढा
अरे भिकारी
भावाच्या आहेत म्हणून काय झालं?
नाही आमच्या समोर नाही तू.
भिकारी, माझ्यासमोर तर काहीच नाही.
अरे माया, अरे कपडे माझे ओलायत म्हणून, नाही तर आलो असतो सदरा लेंगा घालून तिला पटवायला.
नाही तर काय?
लागून दे दुसऱ्याला.
सतरा लिहा घालून
काय जत्रा काय लग्नाला जायचंय?
चला.
मेले, ही पॅन्ट पडली तर काय करशील तिच्या समोर?
हा काय नाही, हातात धरीन, अजून काय करीन? काय नाचू पॅन्ट घेऊन? काय बोलतोय?
ते जाऊ दे, चल चल
येतोस की नाही?
अरे पण ती कुठं आली?
तू. काय तिकडे पाकडलं तिच्या इकडे गेली ती.
अरे आपली गाववाली का मुंबईवाली आहे?
अरे मुंबईवाले बोललो नाही तुला.
मग असेल फॅशनेबल. चला,
ए छत्री तुझी घे, मी माझ्या छत्रीत नाही येणार.
पाऊस गेलाय, चल.
ए त्याला राहू दे, मी तुला मारू, छत्री येऊ दे.
मला घ्या, तुझं जाता मग लगेच.
कोणाचं वेळ तिथं घे. बस चल, आज राहू दे.
चल, चल, तुझ्या.
अरे जेवलाय मी. अरे मेला, तू आमच्या छत्रीत येणार नव्हतास ना?
आता मी देवाला साकडं घालणार आहे, ती पोरगी माझीच बनव.
तुझी का
नाही, ती माझी बनणार.
का तुझी का माझी बनणार?
पण माझी बनणार.
आमची बनणार, चल.
माझी.
अरे तू दिसतोस बघ कसं.
चला चला, देवाला चला.
नाही तर काय.
असू दे.
देवा, ती पोरगी माझी होते, गटार येते, मी दारूला हात लावणार नाही.
देवा, ती पोरगी माझी होती, तुला 1 किलो पेढे घालन, गाठाईला चिकन खाणार नाही. देवा माझी होती र.
देवा, तू ह्यांचं काय ऐकू नको. मी तुला 21 दुर्वाच्या पायल्या घालीन आणि तुला 2 किलो पेढे बी आणून देईन. यांचं काय ऐकू नको, ती पोरगी माझी बनव.
देवा, तिला तो ऐकू नको. आपलं ठरलंय ना, हो दे आपली.
काय ठरलंय म्हणजे?
अरे ठरलं.
आम्ही मग सकाळी काय द्यायला उगच घालतो की काय?
कसलं तुमचे साकडे हे बघा, माझं कसलं साकडे आहे.
माझ्याकडे पण आहे.
हे काय ना, हे बघा.
हर हर महादेव.
अरे महादेव,
चला चला.
देवा माझी होणार आहे.
चला माझ
तेरे मेरी गल्ला की मशहूर करना तू मुझे मेरे तेरे
काय चप्पल घालू पुरा.
हो हा, हे बॉय
दूर कितने चलिए.
मैं हूँ पुष्पा, देखूंगा तेरा मुस्का न ना.
तुझी नाही म्हणतली.
काय काय काढतो हा?
अगं ये आमची, मी आलो, थांब तू.
तू आरची आले?
परशावर रे.
तुझी झलक वेगळी.
अरे काय काय काढतात मेले.
पुष्पा.
कुर्ले कुर्ले तुये काले काले बाल, नखऱ्याची चाल भारी गुलाबी गाल.
मामाच्या गावाला यायलाच पाहिजे होतं. ह्याच्या आधी का नाही आली मी? मस्त हिरवं हिरवं इकडं आहे. अरे देवा.
नाद मनाला लागला हा. हो रिश्काची मी किनारी बांधणार हा. हो रिश्काची मी.
ए, मजबूत भाऊ नको ए. एवढा एवढा थांब जरा.
अरे इथं आलेलाच ना तो गाणं काय करायचं आतमध्ये जायचा.
अरे पाणी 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 लायकी घालू नका आपली.
दारू नको करू, पाणी पाणी पाणी. आता मी जातो,
ए
मी जाणार मी.
आपली लायकी घालू नका रे भावानो.
ताई, ए ताई,
ओ ताई, ओ ताई,
ताई
अरे ताई, ताई जरा पाणी पाहिजे होतं.
ताई
ताई पाणी पाहिजे होतं ग.
दे
कोणाला?
मला मला
मला मला मला
घ्यायला पाहिजे ग, दे दे.
थांबा आणते.
पण.
मला मला
मला मला पाहिजे, तुझी लवकर दे.
हो.
आई, ती मुलगी पण येत आहे का?
कोण?
ती मुंबईची कुठल्या पिसवाली
अरे आता आले ना.
ते बोल रे.
भारी बोला जरा.
काय बोला?
No, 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 no.
मामीन बहिणीचा वाट लावला आपली.
पोरं आलीत बघ बाहेर.
मामा मामा
मारे मारे.
अरे मामा आलं
मामा मारलं मामा.
नाही नाही, ये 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 अरे बाहेर या.
नाही नाही नाही, अरे नाही, अरे नाही तर मला नको रे.
मामा
या.
तांब्या
हा या या. नाही मारणार ना, मला फक्त सांगा. या बाहेर आहे बाहेर.
नको मामा, मारा तुम्ही.
मामा नको ना.
नाही नाही मारत नाही.
नाही नाही मामा नको ना.
या.
आलं मामा, मी आलो.
हा बाहेर या.
मामा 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 नको ना मामा.
मामा नको मामा.
चार टाइम बघतोय फिरता आयसी आपण कधी काम सांगितलं तर तुमचं पाय कुसतात.
मामा नको ना मामा. मामा मामा नको ना मामा.
आता काय पोरगी काय आली ती लयच हसता.
मामा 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 मामा.
अरे मामा आला रे, आला रे.
अरे बाबा आला.
आली आली.
ती बघ, ती बघ.
मग तुम्ही का लावतात? काय झालंय?
अरे तिला आम्हाला पकडायची होती,
कोणाला?
ती पाहुणे आली ती.
ती पाहुणी आली ती मुंबईची.
अरे तिचं लग्न ठरलंय, साखरपुडा झालाय तिचा.
अरे
एवढी गाणी म्हटली, काय झालंय?
एवढी गाणी आपण बोलून बोलून आपला घसा फाटलेला.
अरे त्या मामा तेवढाच मारलाय मला.
लय मारला, लय मारला.
मामान आपला मामाच करून टाकला. नाही तर चला आता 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 फंदेमध्ये पडायचं होतं आपल्याला.
या पोरीन पण मला धोका द्याला. एवढं मी हळद लावलेली हवाला.
जेवायला मी एवढं 21 बिर्याच्या काड्या घालणार होतो, काय नाही. जाऊ दे.